कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
किल्ले प्रतापगडावरती सोळाव्या मशाल महोत्सवाचा ऐतिहासिक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. गेली सोळा वर्षे चंद्रकांत आप्पा उतेकर यांच्या पुढाकाराने हा महोत्सव अविरतपणे सुरू आहे, जो शिवभक्तांसाठी एक प्रेरणास्थान ठरतो. यंदा दिवसभर पावसाची संततधार सुरू होती, त्यात आंबेनळी घाटातील रस्त्याच्या कामामुळे वाहतुकीची कोंडी झाली होती. तरीही या अविस्मरणीय क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी हजारो शिवभक्तांनी प्रतापगडाकडे धाव घेतली. शिवभक्तांनी गडाच्या पायऱ्या दुथडी भरून टाकल्या होत्या, तर दूरपर्यंत वाहनांची रांग लागलेली होती. त्यातून त्यांची निष्ठा स्पष्ट दिसून येत होती. जोरदार पावसात मशाली पेटतील की नाही अशी शंका अनेकांच्या मनात होती. मात्र भवानी मातेच्या आशीर्वादाने तीनशे सहासष्ट मशाली अधिक तेजाने उजळल्या आणि संपूर्ण किल्ले प्रतापगड दिव्यांनी न्हावून निघाला. हा दैदिप्यमान सोहळा पाहण्यासाठी उपस्थित शिवभक्तांचा उत्साह ओसांडून वाहत होता. या भव्य दिव्य आयोजनासाठी मशाल महोत्सव समितीच्या स्वयंसेवकांनी महाप्रसादाची आणि इतर व्यवस्थेची चोख तयारी केली होती.